शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो पीक विमा वाटप। तर शेतकरी मित्रांनो पीक विमा मंजूर होऊन आपल्याला गेले दोन ते दीड महिना होत आहे, पण शेतकरी मित्रांनो आता अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचा एक रुपयाही जमा झाला नाही। असे काही शेतकरी त्यांचे झालेलं आहे, पण ते याच्यामुळे झालेलं आहे की त्यांनी लवकर क्लेम केले ते आणि काही असे जिल्हे होते, तालुके होते की ते आधीच मंजूर झाले, पाच सहा जिल्हे होते की जे आधीच पीक विम्यामध्ये समावेश झाले, त्यामुळे त्यांच्यात लवकरात लवकर वाटप करण्यात आली। पण काही त्या जिल्ह्यातले बी बाकी आहेत आणि काही पीक विमा कोणत्याच जिल्ह्यात काही एक रुपया पण नाही आलेला आहे। तर याविषयी नवीन अपडेट काय आहे ते पाहून घेऊया। शेतकरी मित्रांनो पीक विमा आता किती मिळणार आहे तुम्हाला तर माहीत आहे, सोयाबीनला किती मिळणार आहे, कापसाला किती मिळणार आहे, तुरीला किती मिळणार आहे व असे काही जिल्हे आहेत की त्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे। तर शेतकरी मित्रांनो त्याच्या आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा। तुम्हाला माहीत असेल की येणाऱ्या म्हणजे की मागील काही काळामध्ये शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी खूपच जास्त म्हणजे की बेजारी झाली द्यायची, कारण की पीक विमा क्लेम करा, पीक पाहणी करा, पीक पाहणीसाठी सरकारी अधिकारी आणा, सरकारी अधिकारी आणल्यानंतर ते पीक आपले जेव्हा पाणी निघून जाते, जेव्हा नुकसान झालेलं हे होऊन जाते, त्यानंतर सरकारी अधिकारी येतात, त्यानंतर सरकारी अधिकारी तुम्हाला म्हणतात की पीक तुमचं नुकसानच झालं नाही, तुम्ही पीक काढलेलं आहे। तर अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ह्या बेजाऱ्या पाहिलेल्या आहेत, त्यानंतर त्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे आणि आता ह्या पीक विमा मंजूर होऊन अद्याप खात्यावर नाही आला। शेतकरी मित्रांनो बरेचसे असे काही चर्चा उडवली होती की दिवाळीमध्ये तुम्हाला पीक विमा मिळणार, पण मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा पडला नाही। आता दिवाळी झाली, समजा झालं, इलेक्शनचा बी आज रिझल्ट आहे, म्हणजेच की आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये सरकार स्थापन होणार आहे आणि आठ दिवसाच्या आत तुमचा पीक विमा तुमच्या खात्यावर पडणार आहे। कारण की शेतकरी मित्रांनो आता समजत आणि जे कोणतं बी सरकार हो समजत आणि त्यांना हात हातात काम म्हणजे पीक विमा आणि पी एम के आपले योजनाचे पैसे हे दोनच हातात कामं घेणार आहे, कारण की यांनी जी घोषणा दिल्या त्या त्या त्यांना अंमलबजावणी करणे खूप आवश्यक आहे। कारण की त्यांनी जर अंमलबजावणी केली नाही त्यांची नक्कीच हे काही शेतकऱ्यावर जी नाराजी आहे, शेतकरी खूपच जास्त नाराज होतात, कारण की शेतकऱ्यांचे पहिलेच बरेचसे नुकसान झालेले आहे, त्यात त्यांचा पीक विमाही आलेला नाही आणि आता बी नाही आला तर शेतकरी नाराज होतात। त्यामुळे समजत आणि ते पीक विमा हे हातात घेऊन त्याचे पीक विम्याचे वितरण करणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी आनंदाचा आनंद मिळणार आहे आणि लवकरात लवकर त्यांच्या खात्यात पैसे पडणार आहेत। आणि मित्रांनो आता राहिला विषय सोयाबीनला किती, तुरीला किती आणि कापसाला किती, तर मित्रांनो सोयाबीनला बारा हजार पाचशे रुपये असा पीक विमा अनुदान मिळणार आहे हेक्टरी। त्यानंतर मित्रांनो कापसाला सतरा हजार पाचशे रुपये असा अनुदान मिळणार आहे हेक्टरी। आणि त्यानंतर मित्रांनो तुरीला तुरीला कमी जास्त मित्रांनो तुरीचा अजून आला नाही, पण तुरीला तुरीला पण अठरा एकोणीस दर लोक पडणार आहे। आणि मित्रांनो असे काही जिल्हे आहेत की त्यांमध्ये उडीद, मूग किंवा इतर पिकं असताना आपले ते काही समावेश आहेत, तर त्या समजा जिल्ह्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत, कारण की आता हा व्हिडिओ खूपच जास्त लांबत आहे। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।